महाराष्ट्रातले प्रस्थापित घराणे आणि त्यांचं राजकारण कायमच चर्चेत राहिलंय. सहकाराचं जाळं, नातेगोते आणि man power, money power, muscle power ही या प्रस्थापित घराण्याच्या राजकारणाची शैली. असंच एक प्रस्थापित घराणं आहे धाराशिवचं पाटील घराणं. या घराण्याचा इतिहास पाहिला तर अगदी सिनेमाला साजेसा आहे. मात्र आज आपण पाटील घराण्याच्या इतिहासावर नाही, तर या घराण्याचे युवराज राणा जगजितसिंह पाटलांवर बोलणार आहोत. राणा पाटील निवडून येतात तो तुळजापूर विधानसभा मतदारसंघ सध्या काय सांगतो हे पाहणार आहोत. तसंच तुळजापूरची समीकरणं आणि राणा पाटलांची पुन्हा निवडून येण्याची शक्यता काय यावर देखील आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या शब्दावर काँग्रेसनं पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे पद्मसिंह पाटील यांना धाराशिव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. आता त्यावेळी धाराशिव जिल्ह्यात पाटील घराण्याचा मोठं वर्चस्व असल्यामुळं इथली लढाई ही एकतर्फा होणार यात काही शंका नव्हती आणि झालंही तसंच. पद्मसिंह पाटलांनी धाराशिवचं मैदान वन साइड मैदान मारलं. त्यानंतर दोन हजार नऊ पर्यंत पद्मसिंह पाटलांचा विजयरथ रोखण्याची कोणाची हिंमत झाली नाही. या दरम्यान त्यांनी शरद पवारांना मोठ्या प्रमाणात साथ दिली. शरद पवार वारंवार ज्या एकोणावीसशे ऐंशीच्या निवडणुकीचा दाखला देतात त्या निवडणुकीत शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहणाऱ्या आमदारांमध्ये पद्मसिंह पाटलांचं देखील नाव आहे. पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्यावेळी देखील पद्मसिंह पाटील हे त्यांच्या सोबतच होते. मात्र पद्मसिंह पाटलांचा वारसा चालवणारे त्यांचे पुत्र ranajagjitsinha patil यांना काही पवारांसोबत एकनिष्ठ राहणं जमलं नाही. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पराभव पाहावा लागल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये राणा पाटलांना पहिल्यांदा विजय मिळाला. मात्र दोन हजार एकोणावीस विधानसभा निवडणूक येता येता राणा पाटलांना समजलं होतं की धाराशिव मतदारसंघातून आपला टिकाव लागणार नाही. त्यामुळे त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि tuljapur vidhansabha मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांच्या विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण हे निवडणुकीच्या मैदानात होते. आता तेव्हा जवळजवळ पंचवीस हजार मतांनी राणा पाटलांचा विजय झाला खरा, मात्र त्यानंतरचे पाच वर्ष पाहिले त्यानुसार राणा पाटलांना यंदा तुळजापूरमधून हात धुवावा लागू शकतोय. पण ते कसं, आम्ही एवढ्या आत्मविश्वासानं का बोलतोय बरं? तर याचं विश्लेषण होतं ते चार मुद्द्यांच्या आधारांवर. पहिला मुद्दा म्हणजे फोल ठरलेली आश्वासनं. गेल्या विधानसभा निवडणुकीत राणा पाटलांनी मोठ्या प्रमाणात आश्वासनांचा पाऊस पाडत तुळजापूरच्या जनतेला मोठमोठी स्वप्न दाखवली होती. मात्र कागदावर सोडलं तर त्यातले बरेच आश्वासनं आपल्याला अपूर्णच दिसतात. शिवाय कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असल्याचं राणा पाटलांनी म्हटलंय खरं, पण त्याला काउंटर करत हे काम फक्त निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलं जात आहे असा आरोप विरोधकांनी केलाय. तसंच बेरोजगारी आणि तुळजापूरच्या आई भवानी मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम हे दोन्ही मुद्दे देखील आतापर्यंत तुळजापूरकरांसाठी त्रासदायक ठरत आहेत. त्यामुळे याचा फटका कुठेतरी राणा पाटलांना बसणार असंच दिसतंय. दुसरा मुद्दा लोकसभेची पीछेहाट. लोकसभेला धाराशिव लोकसभा मतदारसंघातून राणा पाटलांच्या पत्नी archana patil या निवडणुकीच्या मैदानात उभ्या होत्या. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडण्यात आली असल्यामुळं त्यांचं चिन्ह हे घड्याळ होतं, तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार आणि त्यांचे दीर ओमराजे निंबाळकर हे होते. त्यावेळी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून archana पाटलांना शहाऐंशी हजार सहाशे पंधरा मतं होती, तर ओमराजेंना एक लाख अडतीस हजार सातशे एक्क्याण्णव मतं पडलेली. आता याचा अर्थ rana patil हे तुळजापूर मतदारसंघातून त्यांच्या पत्नीला आघाडी देण्यात अपयशी ठरले. आता याचा अर्थ rana patil हे तुळजापूर मतदारसंघातून त्यांच्या पत्नीला आघाडी देऊ शकले नाहीत. तुळजापूरमधून archana patil या बावन्न हजार एकशे शहात्तर इतक्या मोठ्या मतांनी पिछाडीवर होत्या. आता त्यामुळं कुठेतरी याचा प्रभाव हा विधानसभेला देखील पाहायला मिळून rana patil हे स्वतः देखील पराभूत होऊ शकतात, यात शंका नाही. तिसरा मुद्दा, सक्षम विरोधक. राणा पाटलांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षानं जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. आता धीरज पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचा तुळजापूर मतदारसंघ मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे. शिवाय काम करणारा नेता अशी ओळख देखील त्यांची मतदारसंघात आहे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा मतदारसंघ पारंपरिकरित्या शेकाप आणि काँग्रेसी विचाराचा मतदारसंघ राहिलाय. तुळजापूरच्या मतदारांनी उजव्या विचारसरणीच्या पक्षाला कायमच नाकारलंय. गेल्या वेळी पद्मसिंह पाटलांच्या पुण्याईमुळे राणा पाटलांना तुळजापूरमध्ये यश मिळालं होतं, मात्र यंदा तसं होताना दिसत नाहीये. इथला मतदार हा आपला पारंपरिक पक्ष असलेल्या काँग्रेसच्या बाजूला झुकताना बघायला मिळतोय. त्यामुळे ही बाब राणा पाटलांना निवडणुकीत पिछाडीवर नेणारी ठरते. चौथा मुद्दा, मराठा आरक्षण. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वारंवार महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय. त्यातही त्यांचं मुख्य टार्गेट हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपच कायम राहिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या मनात देवेंद्र फडणवीस आणि भाजपबद्दल रोष असल्याचा पाहायला मिळतोय, ज्यामुळे लोकसभेत भाजपची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली. आता विधानसभेत देखील याचा कुठेतरी फटका भाजपच्या उमेदवारांना बसणार आहे. त्यामध्ये एक rana patil देखील असू शकतात आणि कदाचित त्यामुळेच राणा पाटलांना गावभेटी दरम्यान मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. मराठा आंदोलकांनी त्यांच्या सभेत गोंधळ देखील घातला होता. आता या गोष्टीचा विचार केला तर मराठा समाज देखील rana patil यांच्या विरोधात असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे rana patil हे मायनसमध्येच दिसतात. यावर आता तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.